खोपोलीत मुस्लिम बेलदार समाजाच्या वतीने शाळकरी मुलांना शालेय साहित्याचे वाटप. खोपोली शहरात अनेक वर्षापासून विखुरलेला, अशिक्षित व मिळेल ते काम करून आपला उदरनिर्वाह करणारा मुस्लिम बेलदार समाज आपल्या न्याय व हक्कासाठी एकवटला आहे. शहरात हजारोंच्या संख्येने असलेला समाज, परंतु नेतृत्व करण्यास कोण तयार नव्हते. याकरिता याच समाजाचे सुशिक्षित व अभ्यासू पत्रकार तय्यब खान यांनी पुढाकार घेऊन आपला समाज एकत्र केला आहे. समाजात एकजुटीमध्ये वाढ होण्यासाठी मुस्लिम बेलदार समाजाच्या वतीने अनेक सामाजिक कामे केली जात असल्याचे शहरात दिसून येत आहे. रुग्णांना फळांचे वाटप, आधार कार्ड अपडेट, तसेच रविवार दिनांक दोन नोव्हेंबर रोजी शाळकरी मुलांना शालेय उपयोगी वस्तूंचे वाटप करण्यात आले असून सुमारे दोनशे मुलांना वाटप करण्यात आले. मुस्लिम बेलदार समाजाच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते, त्यामुळे त्यांना स्पीकरची गरज भासत असते. सदरील समस्या लक्षात घेता सामाजिक कार्यकर्त्या मोनिका कांबळे यांनी नवा स्पीकर दिला. तसेच उपस्थित सर्व मान्यवरांनी कोणत्याही प्रकारची गरज लागल्यास ती पूर्ण करण्याचे आश्वासन दिले. तसेच माजी उपनगराध्यक्ष कुलदीपकभाई शेंडे यांनी मुस्लिम बेलदार समाजला हॉल देण्याची जबाबदारी आहे, त्याकरिता प्रयत्न करणार असे आश्वासन दिले. यावेळी घेण्यात आलेल्या कार्यक्रमाला माजी उपनगराध्यक्ष कुलदीपकभाई शेंडे, सामाजिक कार्यकर्त्या मोनिकाताई कांबळे, हारून भाई शेख, अशफाकभाई पटेल, डायरेक्टर शमसीर शेख, अब्दुल शेख, शाबीर सय्यद, माजी नगरसेवक किशोर पानसारे यांसह विविध क्षेत्रातील मान्यवर व शाळकरी मुले उपस्थित होते.